सुरगाणा तालुक्यात आज कडकडीत बंद, पेसाचा विषय पेटला. सध्या पेसा अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्याच्या पेसा क्षेत्रात चालू असलेल्या आंदोलनाला पाठिंबासाठी चक्काजाम आंदोलन JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली चालू करण्यात आलं आहे. त्यासाठी आजपासून सुरगाणा तालुक्यातील मुख्य बाजारपेठ, महत्त्वाची गावे, तालुका सरकारी कार्यालय बंद करण्यास सांगितलं आहे. सुरगाणा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालयांनी त्यांची निवेदने प्रसारित केली आहेत. पेसा क्षेत्रातील आदिवासी महिला नाशिकमध्ये होणाऱ्या लाडकी बहीण कार्यक्रमाला जाणार नाहीत, यासाठी कृती समितीने खबरदारी घेण्यास सांगितलं आहे. कृती समितीच्या वतीने सरकारला इशारा देण्यात आला आहे की आम्ही दिनांक 30 ऑगस्टपर्यंत उपोषण करणार आहोत. जर आमची दखल घेतली नाही तर आंदोलनाला वेगळी दिशा मिळू शकते, असा इशारा देखील देण्यात आला आहे. मुंबई डेटलाईन 24साठी राहुल भोये, नाशिक. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.